मम्मी मम्मी बाई, त्या पूनमला लयच मारू राहिले, ते भांडणं चालू आहे, भांडणं चालू आहे तिचं.
कशाला गेले होते मारायला बाहेर? जाऊ दे, मारू दे तिला, खाऊ दे मार.
तिला लय मारलं त्या बायांनी, भांडणांमध्ये ओढून घेतली तर तिला ओढूनच घेतलं.
कशाला गेले होते बाहेर? ते ते लोकांचे मारा भांडणं पाहायला मार खाऊ दे तिला आता लोकांच्या हातचा.
बाई लय मारतील तिला त्या बाया आता.
जाऊ दे तिला, खाऊ दे मार. कशाला गेली होती?
अजून का बरं आली नाही काय माहिती.
जा रे आरुष, तिला घेऊन ये रे.
हा ना, अजून आलीच नाही.
आरुष.
आई आई लय मारलं हो मला त्या बायांनी. ताई त्यांच्या पाहून आलं मला सोडून. आ किती मारलं मला.
तुला कोणी सांगितलं तेवढं पुढं घुसायला?
आई ग, लय दुखू राहिलं ग, लय लय जोडलं मला त्या बायांनी.
कशाला गेली पण दारापर्यंत गेली त्यांच्या. तुला माहिती ना ते घर कसं आहे म्हणून कशाला गेली मग?
किती मारलं बाई. त्या सासू सुना पिसळल्या होत्या मला मारायला. किती मारू मारू घेतलं मला.
बरं झालं तुला असंच पाहिजे, चांगलं ठेचायला पाहिजे.
किती काय निळ केलं केलं माझे डोळे, मला इतकं मारलं रपारप त्या बायांनी. लाता बुक्के मार, कोणी काय मार. हा.
बरं झालं असंच पाहिजे, चांगलं ठेचायला पाहिजे.
त्या सासू सुना पिसळल्या जशा मला मारायला, इतकं मारू मारू घेतलं.
डोळा बी काळा निळा केला ग, किती छान
हा ना. आ, हळू हळू हळू.
का त्यांनी तुझा.
हा तुम्ही घ्या मजा आता.
हा
इथं टेसलं मला त्याचं नको.
हा, तुला ठेचायलाच पाहिजे होतं त्यांनी.
एखादी जा एखादी जाव आले असती मला, तिला म्हटले असती नका मारू तिला. हा.
एवढं पुढं जायची काय गरज होती? मी मागं उभी होती, तू कशाला पुढं पुढं गेली?
मी दिसत नव्हतं मला म्हणून थोडे पुढे गेले त्या बाईने असं ओढलं मला. अगं बाई लय मारलं ग.
बरं झालं ठेचायलाच पाहिजे तुला चांगली.
हा नाही ना.
अजून ठेचायला पाहिजे. कशा कशी मारलं ग त्यांनी तुला?
हा बाई असे पिसळलं तर कोणी लात मार, कोणी बुक्का मार, कोणी तोंड जोडार. नाही बाई, त्या दोघींच्या त्या दोघींच्या भांडणामध्ये त्यांनी मला धरलं ना, असं आपटला, त्यांचा संताप सगळा माझ्यावरच काढला हो.
मी मला माहिती झालं असतं एखाद्या हातात सगळं केलं असतं. चांगलं लय हौस ना लोकांची भांडणं पाहायला जायची.
हा ना. हा ना, लय जोड जोडू घेतलं त्यांनी मुस्कड माझं तर लय जोडलं हो. सुचलं का?
चांगलं सुचलं थोडस, पण मेकअप भारी वाटतोय का?
हो ना.
लय छान दिसून राहिला.
नाही हो, लय डेंजर मारलं हो त्या बायांनी.
हा ना, असं वाटतंय फोटोज काढून घ्या मस्त.
कोणाचे भांडणं पाहायला जायचं नाही इथून पुढे आता.
तुला लय हौस लगेच सगळ्या सगळ्यांच्या पुढं पळती, खाता खाता गेली काय कर.
बिलकुल पाहायला जायचं नाही. लोक लय मारता पिसळ्या आणि लोक आयगाई नाही करती. आ आ आ, हळू हळू हळू. कंबर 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 आ कंबर तर लय मारलं त्यांनी मला. ती सासू मसळणी लय तिच्या सासूने मारलं हो मला. इथं कंबर शकत तिचं लाता बुके.
अगं ती बाई लय डेंजर आहे, तुला माहिती होतं कशाला गेली देवांच्या घरामध्ये?
आ अन ते सासू सुना लय डेंजर आहे.
जायचंच नव्हतं ना.
आ, येऊ दे तिला माझ्या घरात दुखायला एखाद दिवशी अशी ओढते आणि तिला मी आता.
अगं असं कसं आपल्याला भांडणं करावं लागतील.
हो.
सासू सुनाची भांडणं.
या बाईला किती मारलं पा.
आ, मारलं मम्मी पण किती मारलं.
कशाला गेली होती मारायला? एवढे भांडणं पाहायला सासू सुनांच्या लोकांच्या घरामध्ये? बरं मार खाऊन आली.
काळी निळी होऊन आली.
हा ना, तर बायांनी मला, मी म्हटलं लांबून पाहत होती, काय झालं सोडा सोडी करू म्हटलं त्यांची, त्यांनी मलाच पिसळले आणि धरलं.
या बा या बाई डोळे पाहिलं का किती छान मेकअप करून दिला. लय भारी मेकअप केला त्या बायांनी, लय छान दिसून राहिली.
आ, आई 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 आई.
कशाला भांडणं पाहायला जा लोकांच्या इथं, आपल्या आपल्या घरातलं पाहायचं सोडून लोकांचे भांडणं पाहायला गेले आणि आली टोले खाऊन.
आई, आ ना. तुम्ही कोणीच नाही आला, दोघी जणी मला वाचवायला.
तू फार लोकांच्या घरात पळ, आम्ही आलो पळून.
आम्ही आलो घरात, तुझ्या बरोबर काय मी मार खायचा काय तिथं लोकांच्या हातचं.
हा ना, आम्ही आलो दोघे घेऊन पळून.
हा ना, मला मला घेतलं त्या बायांनी. किती
बर
तू
भूक लागली होती मला, भेळ खाता खाता गेली होती मी तर.
तूच पुढं होते आमच्या, पुढं पुढं पळती, मग काय तूच मार.
फार घरात घुसली तुमच्या त्या बायांच्या, मग काय करणार आहे?
अहो मला असं ना मला आई, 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 आई गं. लय मारलं त्या बायांनी मला.
लई छान दिसून राहिली, अशी मस्त दिसून राहिली.
जायचं नाही लोकांचं पाहायला भांडण बिकून.
वा वा वा, लई छान मेकअप केला ग.
मला ते भेळ द्या ना माझी खायला.
आता खायच्या आत आहेच का
धन्याची भेळ दे रे तिची तिची तिला खायची.
खायची हा ना, भूक लागली ना मला.
भेळीसाठी? तेवढं ठेवली न गेली नसती, गेली तर टोले खाल्ले नसते.
हा ना, भूक बी लागली मला.
आणि आता स्वयंपाक पाणी कोण करीन आता?
तुम्ही करा आता दोन चार दिवस मी
आहेच हा, तिला ते बाळालाच पाहिजे होता.
स्वयंपाक तिला काहीतरी कारणच पाहिजे होतं, लोकांच्या इथं भांडणं पाहायला
अहो किती मारलं
लोकांचं टोले खाऊन आली.
जायचं.
बघा ना मला, किती पार काळा निळा केलं ना त्या बायांनी जरा बघा ना तुम्ही आता दोन चार.
खाते जाय आता, मग काय करते आता? लावते खिचडीचा हंडाच लावते आता, जाऊ दे आता, दुसरं काही नाही बनवीत आता.
नको नको, पुरी श्रीखंड करा ना काहीतरी.
तेवढं टोले खाल्ले तर तुला पुरी श्रीखंडच खायचंय का? एवढं खाऊन मन नाही भरलं तुझं.
खिचडी नाही हो, खिचडी नको, ते पुरी श्रीखंडच खाऊ वाटतंय.
त्या बायांना सांग तुला श्रीखंड पुरी आणून खाऊ घाला म्हणून यांना.
कसं आता मी आजारी पेशंट आहे, आजारी पेशंट आहे मी.
ते सासूला बोलून आणू का त्या ढोलीला?
मला तुम्ही जे म्हटलं ते काही ते करू खायला.
मार खाऊन यायचं बिन वरून श्रीखंड करा आणि पुरी करा.
हा, वरून श्रीखंड पुरी बी दुसऱ्या त्यांना बुरदंड.
अहो लय खाऊशी वाटतं श्रीखंड पुरी आता.
हा, खाऊशी वाटेल ना तिला.
थोडं बरं वाटेल मला.
हा, आणते तुला तर ती दुधामध्ये टाकी ते लय मोठी साखर आणि नंतर पुढं पटकी दे.
करा हो करा. ते दूध नाही आवडत मला, दूध नाही आवडत, श्रीखंड पुरी.
थांब, श्रीखंड पुरी खाती मी बी.
भजे पण काढा थोडे त्याचे, थोडेसे भजे बी काढा कांद्याचे.
काढ मुगाच्या डाळीचे भजे काढ,
अरे
हा मुगाच्या
तिला
देवा
डाळीचे काढा.
पुऱ्या कर, श्रीखंड कर, चांगला स्वयंपाक कर, वरण भात लाव, कर आता स्वयंपाक.
बाई, साखर खाण्याचं चांगलं हे झालं. हे आहेच आता, ही आराम करीन आणि आपण करा. हमाऱ्या डोक्याला ताण, नुसतं भांडणं करायची लोकांनी हमारा मला वैताग.
त्या बाईला आण बोलून, त्या बाईला नाही हिची अजून पाठ शेकून दे.
त्या ढोलीला म्हणा,
करा हो करा, थोडं तोंडात चव येईल माझ्या, असं लय मार खाल्लाय.
कर श्रीखंड पुरी
अगं ढोले, आता ये तू स्वयंपाक करून हिला खाऊ घाल. हिला श्रीखंड पुरी भजे खायचे बाईला टोले देऊन तुझं मन नाही भरलं.
रोज खाऊन येतोले. जाय आता शेकते,
तुला सांगते आता, हिला श्रीखंड पुरी खाऊ घाल म्हणून.
काय नाही
कर आता श्रीखंड पुऱ्या वरण भात.
आता करते बाई, काय नाही झाले, करता येत नाही मला काही. लागतं स्वयंपाकाला आता, कर तू आराम मस्त.
आता ती मार खाऊन आली, लोकांचे भांडणं मिटून आली,
मिटवलं नाही त्यांनी मला जोडलेलं आहे.
करू का?
त्यांचे भांडणं पाहायला गेले होते ना.